नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने हे सक्षमपणे उमेदवार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मोदी यांच्या विचारधारेचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून देणे अत्यंत आवश्यक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य जनतेसाठी अनेक योजना अंमलात आणल्या आहेत. त्याचा लाभ प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचला आहे. देश बलशाली आणि सुरक्षित ठेवण्यासाठी पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे सक्षम आहेत. त्यांना मतदान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून दिल्लीला पाठवावे. कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून महायुतीची भूमिका समजावून सांगावी आणि जास्तीत जास्त मतदान कसे होईल हे पाहावे, असे मत भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी व्यक्त केले. ते इचलकरंजी इथं आयोजित महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष सुरेश हळवणकर, महायुती समन्वयक समितीचे शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, भाजपा शहर प्रमुख अमृतमामा भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे, भाऊसो आवळे, आरपीआयचे श्रीनिवास कांबळे, मनसे शहर प्रमुख रवी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव, शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख अजित सुतार, राजू हेडगे, वस्त्रोद्योग महामंडळ अध्यक्ष अशोक स्वामी, मराठा क्रांती सेना अध्यक्ष सुरेशदादा पाटील, भाजपा माजी शहराध्यक्ष अनिल डाळ्या, मनसे गजानन जाधव, भाजपचे हिंदूराव शेळके, पांडुरंग मातुगडे, माजी नगरसेविका माधुरी चव्हाण, अनिता टाकळे, माजी नगरसेवक उत्तम विभुते, नगरसेवक जहांगीर पट्टेकरी, किशोर शिंदे, मनोज साळुंखे, विठ्ठल जाजू, रणजित अनुसे, तानाजी पवार, श्रीकांत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकचे यासीन मुजावर, विनायक काळे, मनसेचे नेते मोहन मालवणकर, भानुदास तासगावे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, संतोष भोरे, भाजपा महिला आघाडी शहराध्यक्ष अश्विनी कौलगे, महायुतीतील सर्वच पक्षांचे अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर मेळाव्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती.